आता इधर आ जाओ यार, आ जाओ. आगे जाने बोल रहे.
चला वा पुढे वा, वा पुढे वा.
अरे यार, कीर्ति चली गई, कीर्ति चली गई.
ठीक है, वो वहां पे आएंगे, आप आगे आगे होइए, आगे होइए. चला पुढे वा महिलांनी.
नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता नालासोपारा नालासोपारा वेस्टला आहे. आज दहा डिसेंबर आहे. अं, रात्रीचे पावणे आठ वाजले आणि हजारोंच्या संख्येने इकडे अं, हि- हिंदू बांधव इकडे अं, हिंदू धर्मीय सगळे जमा झाले आहेत नालासोपारा वेस्टला एस टी डेपो रोडला. विषय असा आहे की नालासोप नालासोपाऱ्यातले, विरारमधले, वसईतले सगळे लोक एकत्र जमलेले आहेत. अ, बांगलादेशमध्ये गेले काही दिवस हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत आणि ते अत्याचार थांबले गेले पाहिजेत, हिंदूंची रक्षण झालं पाहिजे. हिंदूंच्या सुरक्षेच्या मागणीसाठी, धर्मस्थापनेसाठी देशभर विरोध प्रदर्शन सुरू आहे. सकल हिंदू समाजातर्फे हे सगळं अ, लोकांना एकत्र करण्यात येत आहे. नालासोपाऱ्यामध्ये हजारोंच्या संख्येने इकडे लोक जमलेले आहेत आणि अ, स्थानिक आमदार जे आहेत अ, जय श्रीराम. नालासोपाऱ्यामध्ये ना स्थानिक जे आमदार आहेत अ, राजन नाईक, ते सुद्धा इकडे दाखल झालेले आहेत आणि अ, शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत सुदेश चौधरी, ते आलेले आहेत. ब- शिवसेना भाजपचे आणि विविध अ, पक्षांचे पदाधिकारी इकडे सहभागी झालेले आहेत. पण अ, सगळ्यांची मागणी एकच आहे की बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने अत्याचार अ, होत आहेत, मानवाधिकारांचं उल्लंघन बांगलादेशमध्ये होत आहे. आठ पर्सेंट साधारण हिंदूंची पॉप्युलेशन तिकडे आहे आणि अ, तिथे जे अत्याचार सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये हिंदू नालासोपारा, विरारमधले, वसईमधले सगळे इकडे एकत्र आले आहेत. सगळ्यांच्या हातामध्ये भगवे झेंडे आहेत आणि जय श्रीरामच्या घोषणा, जय श्रीरामच्या घोषणा, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत सगळ्यांकडनं. नमस्कार. जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि मागणी सगळ्यांची एकच आहे की केंद्र सरकारने याच्यामध्ये प्रयत्न करून हे हि- हिंदूंवर जे अत्याचार तिकडे सुरू आहेत ते थांबवले पाहिजेत आणि मोठ्या प्रमाणात हजारोंची हिंदूंची एकजूट ही नालासोपाऱ्यामध्ये पाहायला मिळते. जर आपण बघितलं, इकडे सगळे भगवे झेंडे घेऊन आणि सगळ्या अ, प्रत्येक मराठी असतील, अ, प्रत- हिंदू म्हणून इकडे प्रत्येक जण इकडे आलेला आहे. कुठल्याही जाती अ, जातीभेद न करता हिंदू म्हणून, हिंदुत्व म्हणून इकडे सगळे आले, एकत्र आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या हातामध्ये सेक्युलर लोकांसाठी मेसेज आहे. बांग Bangladeshi is a live telecast of Kashmir Files. सगळ्यांना हातामध्ये असे फलक घेतलेले आहेत, भगवे झेंडे हातामध्ये घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंची हिंदूंची एकजूट ही इकडे दिसते आहे. इथून पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथून ही पदयात्रा, निषेध मोर्चा, ही पदयात्रा आहे हिंदूंची. ही पदयात्रा एस टी डेपो पासून सुरू होईल आणि ही पदयात्रा पुढे लोकांमध्ये संताप आहे, आक्रोश आहे. अ, खूप लोकांमध्ये संताप पाहायला मिळतोय की बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत, दोनशे पेक्षा जास्त ठिकाणी हिंदूंवर त्या ठिकाणी हल्ले झालेले आहेत तिथल्या पन्नास जिल्ह्यांमध्ये, अशी माहिती आहे. आणि तिथे बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक आहेत, त्यामुळे अ, देशभर विरोध प्रदर्शन सुरू आहे. आणि आपल्या वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये सकल हिंदू समाजातर्फे अ, हा आजचा निषेध मोर्चा आहे. आणि बघ- आपण बघू शकता की महिला सुद्धा मोठ्या संख्येने इकडे आलेल्या आहेत. महिलांची संख्या सुद्धा मोठी आहे. अ, धर्माच्या अ, रक्षणासाठी, हिंदूंच्या एकजुटीसाठी हे अ, जय श्रीराम. धर्मरक्षण, हिंदूंची एकजूट याच्यासाठी सगळे तिकडे एकवटलेले आहेत. इथे कुठलाही जाती, धर्म, पक्ष, जाती किंवा पक्ष न बघता हिंदू म्हणून सगळेजण एकत्र आलेले आहेत. जय श्रीराम. आपण घोषणा ऐकू शकतोय, जय श्रीरामच्या घोषणा आहेत. आणि बऱ्याच लोकांनी टी शर्ट पण घातलेले आहेत, बटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ है. च्या, अ, सगळ्यांनी टी शर्ट इकडे घातलेले आहेत, एक है तो सेफ आहे. तर आपण जर बघितलं तर वसई विरार नालासोपारा सर्व अल्पसंख्याक समाज पर अत्याचार बंद करो की असं दहा डिसेंबरला अ, मोठ्या प्रमाणामध्ये विरोध अ, प- निषेध मोर्चा निघणार आहे. हा बघा बॅनर आहे, बांग्लादेश हिंदुओं पर नहीं होगा और, और अब चुप नहीं रहेंगे. शंखनाद शंखनाद सुद्धा होतो आहे. आपण प्रमुख सुदेश चौधरी आहेत, मी मगाशीच उल्लेख केला, ते सुद्धा विरारमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक सगळे इकडे आलेले आहेत. काय आपण हिंदूंवर अत्याचार होत आहे, live चालू आहे, काय सांगाल?
बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू अनुमानित अत्याचाराच्या विरुद्ध सकल हिंदू समाज जागा झालेला आहे आणि त्या बांगलादेशचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी या रॅली रॅलीचं आयोजन करण्यात आलं.
हजारोंच्या संख्येने हिंदू एकवटलेले आहेत, काय सांगाल?
आता आपण पाहिलं असेल की राम मंदिराच्या निर्माणानंतर या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य आलेलं आहे, एक वेगळ्या प्रकारची लाट निर्माण झालेली आहे आणि हिंदू आता कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करण्याच्या भूमिकेमध्ये नाही आहे. तर आता आम्ही रस्त्यावर उतरून उतरून अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत.
तर बघितलं की कुठ स- शिवसेना भाजपचे कार्यकर्ते हिंदू म्हणून इकडे एकत्र आलेले आहेत.
हिंदू हिंदूंवरती कोणतेही अत्याचार सहन करणार नाही अशा पद्धतीने इकडे घोषणा दिल्या जातात. जय संख्येने वसई विरार नालासोपाऱ्यामधून हे दृश्य बघायला मिळतंय की हिंदू एकवटलेला आहे. आणि हे दृश्य तुम्ही बघितलं तर संपूर्ण एस टी डेपो रोड जो आहे तो भगव्या ध्वजांनी इकडे भ- भरून गेलेला आहे आणि प्रत्येकाच्या मुखात एकच निघतंय की हिंदूंवर अत्याचार थांबले पाहिजेत आणि अ, बांगलादेशमध्ये जे अत्याचार सुरू आहेत ते अत्याचार तात्काळ त्याच्यावरती अ, सरकारने तिथलं नियंत्रण आणलं पाहिजे आणि आपल्या सरकारने त्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे केले पाहिजेत. पुन्हा एकदा बटोगे तो कटोगे आणि एक है तो सेफ है, हे या ज्या घोषणा आहेत या घोषणा पुन्हा एकदा अ, हिंदूंनी एकत्र राहून हिंदुत्वाची गर्वगर्जना करणं का गरजेचं आहे हे इकडे दिसतंय. पदयात्रा सुरुवात झाल्यानंतर आपण पुन्हा live करूया. तोपर्यंत अ, मी तुम्हाला परत अपडेट देतो. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.